विदर्भात आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी सहकार्याच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करण्यात आले असून 2 ते 3 नगरसेवक प्रत्येक महानगरपालिकेत मनसेचे होते, असे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजू उंबरकर यांनी सांगितले. येत्या महापालिका निवडणुकांमध्ये यापेक्षा अधिक नगरसेवक निवडून येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
एकतर संपूर्ण विदर्भात महानगरपालिकेमध्ये प्रत्येक ठिकाणी आमच्या सहकाऱ्यांनी प्रतिनिधित्व याच्या अगोदर केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी 2-3 असे नगरसेवक आमचे महानगरपालिकेला होते आणि यावेळेससुद्धा एक चांगलं वातावरण या चारही महानगरपालिकेला मनसेचं आहे. त्या दृष्टीने चाचपणी चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये याहीपेक्षा जास्त नगरसेवक आमचे विदर्भामध्ये आपणाला दिसतील.
म्हणून मनसे लढणार आहेत.
सन्मान्य साहेब जो आदेश देतील तो आदेश परिपूर्ण आम्ही करू, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व पदाधिकारी यांची चांगल्यापैकी चर्चा बऱ्यापैकी चालू आहे आणि सोबत लढायचा बऱ्याच ठिकाणी आमचा झालेला आहे.
अकोल्यात काय परिस्थिती राहणार आहे?
अकोल्यातसुद्धा आमच्या दोन्ही जिल्हाध्यक्षांची भेट इथल्या सन्माननीय आमदारांच्या, उबाठा गटाच्या आमदारांसोबत झालेली आहे आणि सोबत लढायचं जवळपास निश्चित झालेलं आहे.
चर्चा काही झाली?
जागा वाटपात एक चांगली चर्चा करून चांगले उमेदवार आम्ही दोघंसुद्धा देऊया आणि विजय खेचून आणू असा आमचा आराखडा आखलेला आहे आणि त्यापैकी आम्ही कामाला लागलेलो आहे.